नमस्कार मित्र, Mauli Patient Care चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही Fever, ताप या विषयावर बोलणार आहोत. ताप म्हणजे फक्त शरीर गरम होणं नाही, तो शरीराचा एक महत्त्वाचा इशारा आहे, एक सिग्नल आहे. चला तर मग ताप म्हणजे काय आणि का येतो, याची लक्षणे, आपण पुढे नेमकी कशी काळजी घ्यायची हे या व्हिडिओमधून आपण सांगणार आहोत. Fever म्हणजे काय? आपल्या शरीराचं सामान्य तापमान साधारणपणे ninety eight point six degree Fahrenheit असतं. जेव्हा हे तापमान वाढून हंड्रेड पॉईंट फोर डिग्रीपेक्षा जास्त होतं तेव्हा त्याला ताप किंवा Fever येणे असं म्हणतात. ताप येण्याची कारणं. ताप येण्याची कारणं अनेक असू शकतात. सर्वात जास्त कारण म्हणजे व्हायरल इन्फेक्शन, जसं सर्दी, खोकला. कधीकधी बॅक्टेरियल इन्फेक्शनमुळे ताप येतो. घशाचं इन्फेक्शन, युरिन इन्फेक्शन, डासामुळे होणारे आजार, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया अशा काही कारणांमुळे आपल्याला Fever येण्याची शक्यता असते. यातील लक्षणे: अंगदुखी, थंडी वाजते, घाम येतो, डोके दुखतं, भूक लागत नाही, शरीर थकलेलं वाटतं, खूप कमजोरी जाणवते. ही सगळी लक्षणं आपल्या शरीरात सांगतात की ताप आला आहे. ताप आला म्हणजे घाबरायचं कारण नसतं. योग्य काळजी घेतली तर लवकर ताप उतरतो. सर्वात आधी भरपूर पाणी प्यावे, कारण तापात शरीरातून पाणी बाहेर जातं. ओ आर एस किंवा इतर द्रव्यपदार्थ घ्या. ताक, तूप, नारळ पाणी उपयोगी ठरतात. तसेच हलका आणि पचायला सोपा आहार घ्या. भात, वरण, भाजी, सूप, फळं घ्या. तेलकट, तिखट अन्न टाळा. ओल्या कपड्याने शरीर पुसा, याला स्पंज बाथ म्हणतात. खूप थंड पाणी वापरू नका, कोमट पाणी योग्य आहे. सैल कपडे घाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरेसा आराम करा. आणि अशाच सोप्या आणि उपयुक्त आरोग्यविषयक माहितीसाठी Mauli Patient Care channel like करा, Share करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.